दहीहंडीनिमित्त चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. वडार समाजाच्या मानाच्या गोविंदा पथकाने दहीहंडी फोड. चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या यंदाच्या वर्षी भारतीय सैन्याचा गौरव करणारा हलता देखावा सादर करण्यात आला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, चंद्रनील सोशल फाउंडेशन तथा काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष CA Sushil Bandpatte यांची प्रमुख उपस्थिती होती. यंदाच्या वर्षी चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून भारतीय जवानांचा गौरव करणारा हवेतील हलता देखावा सोलापूरकरांना याची देही पाहता आला. भारतीय सैन्याने भारतीयांसाठी केलेले शौर्य, कारगिल युद्ध, 26/11, भारतीय जवानांनी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचा केलेला नायनाट, पुलवामा असे भारतीय जवानांचे अंगावर शहारे आणणारे शौर्य पाहून उपस्थितांनी भारत माता की जयच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. चंद्रनील सोशल फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद असून प्रत्येक वर्षी दहीहंडीनिमित्त विविध देखावे सादर केले जातात, परंतु यंदाच्या वर्षी प्रथमच चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने CA Sushil Bandpatte यांनी भारतीय जवानांचा गौरव करणारा देखावा सादर केला. तसेच वीर माता वीर पत्नी यांचा सन्मान केला. चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून समाजोपयोगी आणि सामाजिक कार्य घडो अशा शुभेच्छा खासदार प्रणिती शिंदे यांनी दिल्या. यावेळी चेतन नरोटे, विनोद भोसले, अमोल शिंदे, जगदीश पाटील, पद्माकर नाना काळे, आनंद चंदनशिवे, राजाभाऊ कलकेरी, राजन जाधव, गणेश डोंगरे, अजय दासरी, सुधीर खरटमल, श्रीकांत डांगे, तात्या वाघमोडे, अंबादास शेळके, दीपक जाधव, महेश अलकुंटे, संतोष इरकल, अशोक यमपुरे, गुणाजी भांडेकर, विकास इटकर, बंडू कुलकर्णी, बंटी यमपुरे, सुशील कंपुरे, राहुल भांडेकर, श्रीनिवास यमपुरे, प्रिया बसवंती, सुशीला आबुटे, प्रमिला तुपलवंडे, हेमा चिंचोळकर, मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी व वडार समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.